ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
मुंबईत राजकीय घडामोडी नवे एक. जयंत पाटलांनी घेतली मंत्री उदय सामंतांची भेट. तब्बल दीड तास खलबत, नेमकं काय झाली चर्चा? नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय तिचा जागर न्यूज. राजकीय वर्तुळात एक मोठी बातमी समोर येते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी शिवसेना नेते आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांची भेट घेतलेली आहे. तब्बल दीड तास यांच्यात चर्चा झाली. मुंबईतील नरिमन पॉईंटमधील एक्सप्रेस टॉवरमध्ये या दोन्ही नेत्यांची भेट झाली आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार 2 दिवसापूर्वी ही भेट झालेली आहे. यात शिवसेना मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेवरून ही भेट झाल्याची माहिती समजते. या भेटीत नेमकं काय राजकीय चर्चा झाली याची माहिती अद्याप गुलदस्त्यात आहे. दरम्यान सध्याच्या विविध मुद्द्यावरून तापलेल्या राजकीय वातावरणात या दोन्ही नेत्यांची भेट महत्त्वाची मानली जाते. या भेटीत नेमकी काय चर्चा झाली आहे अद्याप तपशील समोर आला नाही. त्यामुळे या दोन्ही नेत्यांनी याबाबत माहिती दिल्यावरच नेमकी काय चर्चा झाली याबाबतची माहिती कळेल. अपडेट्स जाणून घ्यायचे असतील तर सबस्क्राईब करा तिचं जागर न्यूज.